आपुलकीचा कट्टा या अभिनव उपक्रमाचा शुभारंभ काल झालाय. कल्याणकारी सेवाभावी संस्थेने पुढाकार घेतलाय. या कट्ट्याच्या माध्यमातून प्रत्येक शनिवारी लाईव्ह गप्पागोष्टी रंगणार आहेत. या आपुलकीच्या कट्ट्यात शिवरायांची भ्रमंती गडकिल्ल्यांची, हरवलेला चावडी कट्टा, पारावरच्या गप्पागोष्टी, बचपन से पचपन तक, विचाराची देवाणघेवाण, सांगलीच्या पाऊल खुणा, सांगलीची शिदोरी हे विषय घेऊन हरवत चाललेले संवाद जोपासले जाणार आहेत. विभक्त कुटुंब पद्धत, धक्काधक्कीच्या धावपळीच्या युगामध्ये ताणतणावातून मुक्त होण्यासाठी या कट्ट्याचा उपयोग होणार आहे. या संकल्पनेचा शुभारंभ माननीय रवींद्र खिल्लारे, सहसचिव क्रीडाई महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी त्यांनी बचपन ते पचपन या विषयावर सखोल मार्गदर्शन केले. सचिव रेखा पाटील, संचालक राजकुमार पेडणेकर यांनी विविध प्रश्नांच्या माध्यमातून सरांची प्रकट मुलाखत घेतली. यावेळी कुपवाड सांगली परिसरातील अनेक बंधू भगिनी उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे आयोजन युवराज शिंदे, जितेंद्र भोसले, श्रीकांत पाटील, भारती पाटील, जयंत निरगुडे, मकरंद पेडणेकर, ललिता घाडगे यांनी केले.